तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर 365 दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे AC, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही 30 ते 40% डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात नितीन पुंड यांच्या मालकीचे असलेले किराणा दुकान, प्रीती साळवे यांच्या मालकीचे असलेले ब्युटी पार्लर व त्याचबरोबर सारिका कांगळे यांचे कपड्याचे दुकान हे शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या तीनही दुकानांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ही घटना शनिवार दिनांक 24 मे रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. या आगीत तीनही दुकानांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात नितीन पुंड यांचे किराणा दुकान असून प्रीती साळवे यांचे ब्युटी पार्लरचे दुकान व सारिका कांगळे यांचे कपड्याचे दुकान आहे. दुपारच्या दरम्यान अचानक नितीन पुंड यांच्या किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या आगीत मोठा पेट घेत शेजारीच असलेल्या ब्युटी पार्लर व कपड्याच्या दुकानालाही त्या आगीने विळखा घालत प्रचंड मोठ्या प्रमाणात आगीने उग्र रूप धारण केले. यानंतर देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक दलास पाचारण करून ही आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत तीनही दुकानांचे मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचे नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिका अग्निशामक विभाग व परिसरातील नागरिकांनी प्रयत्न केले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.